नमस्कार, Pranita's Recipe मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण उन्हाळा स्पेशल आंबट गोड कैरीच्या 5 किलो लोणच्याची अगदी परफेक्ट आणि 2 वर्षापेक्षा अधिक काळ टिकणाऱ्या अशा लोणच्याची recipe बघणार आहोत. सोबतच बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की 4-5 वर्षांपासून आमचं लोणचं टिकतच नाही, आम्ही तर कैऱ्या पण व्यवस्थित घेतलेल्या होत्या, तेल पण भरपूर घालतो, पण 2-3 महिन्यातच लोणचं खराब होतं. त्याचबरोबर लोणचं घेताना झाकण लावताना सुद्धा काळजी घेतली जाते, तरीसुद्धा लोणचं खराब का होतं? तर अशा सर्वांसाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आपलं लोणचं खराब झाल्यास आपण काय काळजी घ्यावी, लोणचं 2 वर्षापेक्षा सुद्धा अधिक काळ टिकण्यासाठी आपण काय गोष्टी लक्षात घ्याव्या, ह्या सर्व बारकाव्यांसह ही recipe अगदी डिटेल दिलेली आहे, त्यामुळे recipe पूर्ण बघा. चला तर वेळ न घालवता चटपटीत अशा आंबट गोड खानदेशी टिकाऊ लोणच्याची recipe बघूया. पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. लोणचं बनवण्यासाठी इथे आपण 5 किलो गावरान कैऱ्या घेतलेल्या आहेत. शक्यतोवर लोणचे बनवण्यासाठी या प्रकारे गावरान कैऱ्याच घ्याव्या. कैऱ्या कडक असाव्या. जर आपल्याला कैरी मऊ वाटली आतून तर तशी कैरी आपण लोणचं बनवण्यासाठी अजिबात घेऊ नका, कारण असं लोणचं मग टिकत नाही, त्याला लवकर बुरशी येते. तर जेव्हा आपण लोणचं करणार त्याच्या 2 तासा अगोदर आपल्याला ह्या कैऱ्या साधारण 2 तास पाण्यामध्ये या प्रकारे बुडवून ठेवायच्या आहेत. म्हणजे कैऱ्या छान कडक राहतात आणि लोणचं छान होतं, कापता पण छान येतात, तुकडे पण चांगले पडतात. त्यानंतर 2 तासानंतर आपण या प्रकारे सर्व कैऱ्या एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या आहेत. कैऱ्यांना अगदी देठाजवळ पण पाणी राहायला नको. या पद्धतीने इथे मी सर्व कैऱ्या पुसून घेत आहे. कैऱ्या पुसून झाल्यानंतर आपल्याला या सर्व कैऱ्यांचे देठ सुरीच्या मदतीने काढून घ्यायचे आहेत. आणि बघा या प्रकारे जर आपल्याला मऊ कैरी दिसली तर ती काढून टाकायची आहे. आता इथे या प्रकारे बघा खाली आपण वर्तमानपत्र टाकलेले आहेत आणि सुळ्याच्या मदतीने या प्रकारे कैऱ्या कापून घेत आहोत. जर आपल्याकडे या प्रकारचा सुळा नसला तर आपण सुरीने सुद्धा कट करून घेऊ शकता. या पद्धतीने बघा आता आपण इथे आपल्याला हव्या त्या आकारात कैरीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. बाजारात सुद्धा आपण ज्यांच्याकडून कैऱ्या घेतो ते लोकसुद्धा आपल्याला कैऱ्यांचे तुकडे करून देऊ शकतात. आता या प्रकारे बघा आपण या सर्व कैऱ्यांचे तुकडे करून घेतलेत आणि एका कापडाच्या मदतीने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण कैऱ्यांच्या फोडी अजिबात धुवून घेणार नाही आहोत किंवा कैरीच्या फोडींना हळद आणि मीठ सुद्धा लावणार नाही आहोत. फक्त आपल्याला या कैरीच्या फोडी एका कपड्याच्या मदतीने छान अशा कोरड्या करून घ्यायच्या आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहायला नको, एवढी काळजी आपण या फोडींच्या बाबतीत घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे आपण ह्या सर्व कैरीच्या फोडी कोरड्या करून घेतलेल्या आहेत.
ह्या फोडी आपण आदल्या दिवशीसुद्धा करून ठेवू शकता, परंतु फक्त पाण्याचा अंश यांना लागायला नको. छान अशा कोरड्या करून आपल्याला त्या लोणचं बनवण्यासाठी घ्यायच्या आहेत. आता आपण पुढील तयारी करूया. तर इथे आपण लोणचं बनवण्यासाठी काय काय मसाले वापरणार आहोत ते बघूया. तर इथे मी 250 ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. सोबतच मी साधारण 125 ग्रॅम शोप घेतलेली आहे. छान अशी हिरवीगार शोप निवडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण 25 ग्रॅम लवंगा घेतल्यात, 15 ग्रॅम मिरे घेतले, 10 ग्रॅम दालचिनी घेतलेली आहे. त्यानंतर इथे आपण हिंग घेतलेला आहे साधारण 2 चमचे. खडा हिंग आपण बारीक करून घेतला आहे आणि हळद आपण इथे साधारण 6 ते 7 चमचे वापरणार आहोत. सोबतच आपल्याला लाल तिखट घ्यायचं आहे, अत्यंत कमी तिखट चवीचं परंतु छान रंग येणारं तिखट आपल्याला वापरायचं आहे, म्हणजे लोणच्याला रंग छान येतो. आणि शक्यतो यावर्षी बनवलेलं नवीन तिखटच आपण लोणच्याला वापरायचं आहे. सोबत एक छोटी वाटी आपण इथे धना पावडर घेतलेली आहे, ही पण यावर्षी बनवलेलीच आहे. याचा व्हिडिओसुद्धा मी लवकर अपलोड करणार आहे. सोबतच आपण इथे मेथ्या घेतलेल्या आहेत, मेथ्यासुद्धा आपण साधारण 5 चमचे घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे साहित्य आपल्याला लोणचं बनवण्याच्या अगोदर तयार करून ठेवायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला फक्त तिखट, धना पावडर आणि हळद वगळून भाजून घ्यायचे आहेत हलकेसे. भाजणे म्हणण्यापेक्षा फक्त यातील आर्द्रता आपल्याला कढई गरम करून त्यामधून काढून घ्यायची आहे. आणि या लोणच्यासाठी आपण शेंगदाणा तेल वापरणार आहोत. आपण कुठलंही तेल यासाठी वापरू शकता, परंतु मी या लोणच्यात शेंगदाणा तेल वापरते आहे. तर यासाठी मी इथे 1.5 किलो शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये आपण साधारण 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम मीठ घालणार आहोत. तर कोणत्याही लोणच्यामध्ये म्हणजे कैरीच्या लोणच्यामध्ये तरी विशेषतः हळद, मीठ, तेल यांचं योग्य प्रमाण असलं तर ते लोणचं आपलं 2 वर्षापेक्षा सुद्धा जास्त काळ टिकू शकतं. मसाले आपण घेतलेले आहेत तर त्याचं मी ग्रॅमनुसार प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आता यातील काही मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करून घेतलेले आहे. आता पॅन थोडीशी हलकीशी गरम झालेली आहे तर आपण यामध्ये लवंगा घातलेल्या आहेत. लवंगासुद्धा आपल्याला हलक्याशा भाजून घ्यायच्या आहेत. यातील आर्द्रता फक्त निघाली पाहिजे, म्हणजे लोणचं टिकायला मदत होते. लोणच्यामध्ये लवंग वापरल्यामुळे लोणच्याला एक तिखटपणा पण छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. आता लवंग आपण काढून घेतल्यात, मिरेसुद्धा आपण थोडेसे भाजून घेतोय. तर मिऱ्यांमुळे सुद्धा लोणचं टिकायलाही मदत होते आणि थोडा तिखटपणासुद्धा लोणच्याला येतो. मिरेसुद्धा आपल्याला हलकेसे भाजायचे आहे. आता मिरेसुद्धा आपण काढून घेऊया. आता इथे मी दालचिनी या प्रकारे थोडीशी जाडसर कुटून घेतलेली आहे. दालचिनीमुळे सुद्धा लोणच्याची चव खूप छान येते, त्यामुळे आवर्जून आपण लोणच्यामध्ये दालचिनी घालावी. आता यानंतर आपण मेथ्या भाजून घेतोय. मेथ्यासुद्धा आपण जास्त प्रमाणात घेऊ नका, नाहीतर लोणचं चिकट होतं.
हलक्याशा भाजून घेऊन आपण मेथ्या काढून घेतल्यात. आता शोपसुद्धा आपण निवडून घेतलेली आहे, भाजून घेऊया. शोपमुळे लोणच्याला खूप छान अशी टेस्ट येते आणि रंगसुद्धा खूप छान येतो. शोप मात्र आपण दुकानातून आणल्यानंतर छान कडक उन्हात वाळून घ्यायची आणि त्यानंतर निवडून मगच लोणच्यासाठी वापरावी. आता इथे आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे. याऐवजी आपण मोहऱ्यासुद्धा वापरू शकता, परंतु त्यामुळे थोडासा लोणच्याचा रंग काळपट येऊ शकतो. मोहरी दालसुद्धा आपली भाजून झालेली आहे. आता आपल्याला भाजलेले मिरे, लवंग आणि दालचिनी या प्रकारे एका खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरमध्ये छान अशी जाडसर पावडरच्या स्वरूपात वाटून घ्यायची आहे, बारीक करून घ्यायची आहे. बघा या प्रकारे. आता आपण इथे एक पॅन गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण प्रत्यक्ष लोणचं करायला घेणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तर इथे मी 1.5 किलो शेंगदाण्याचं तेल कढईत घातलेलं आहे आणि आपल्याला छान असं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. फक्त तेलाच्या आपण वाफा निघू द्यायच्या नाही, नाहीतर त्यातील पोषक तत्व नष्ट होतात. आता हे कडकडीत गरम केलेलं तेलाचं टेम्परेचर आपण थोडंसं कमी करून घेतलं आहे, परंतु तेल छान गरमच आहे. आता या प्रकारे इथे आपल्याला एका ताटामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर एका एका मसाल्यावर या प्रकारे आपण गरम तेल घालणार आहोत. तर आपण या ठिकाणी लाल तिखट आणि हळदीवर तेल घालतो आहे, कारण आपण ते भाजून घेतलेलं नाही आणि या प्रकारे गरम तेल घातल्यामुळे त्यातील आर्द्रतासुद्धा कमी होते. जर आपण हे कढईत भाजायला घेतले तर ते जळू शकतात, म्हणून या प्रकारे आपण धना पावडरसुद्धा गरम तेल घालूनच मिक्स करायची आहे. आता इथे आपण या सर्व मसाल्यांमध्ये हे गरम केलेलं तेल घालायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या सर्व मसाल्याच्या पदार्थांवर गरम तेल घातलेलं आहे आणि या प्रकारे आपण सर्व हे मसाले गरम तेलामध्ये मिक्स करून घेतो आहे. म्हणजे आपण या ठिकाणी मीठसुद्धा भाजून घेतलेलं आहे, परंतु लाल तिखट, हळद आणि धना पावडर आपण भाजून घेतलेली नाही, तर तीसुद्धा छान अशी भाजल्या जाते या गरम तेलामुळे, यातील आर्द्रता निघून जाते. हे मसाले आपल्याला या प्रकारे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे लोणचं मिक्स करताना आपण यासाठी जी ताट वापरलं आहे किंवा जे आपण सराटा किंवा चमचा वापरतोय ते भांडेसुद्धा अगदी स्वच्छ हवेत. आता उरलेलं जे तेल आहे ते सुद्धा आपण या मसाल्यात घातलेलं आहे. आता यामध्ये मी बेडेकर मसाला वापरत आहे. आपल्याला आवडत नसल्यास आपण नका वापरू, काही हरकत नाही, परंतु या मसाल्यामुळे लोणच्याचा रंग खूप छान येतो. बेडेकर लोणच्याच्या मसाल्यामध्ये लाल तिखटचं प्रमाण जास्त असतं आणि बाकी मसाले अगदी थोडकेच असतात. आपल्याला हा वापरायचा नसेल तर आपण लाल तिखट थोडं जास्त घ्यायचं लोणच्याला छान असा रंग येण्यासाठी. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया या प्रकारे.
आणि हे सर्व मिश्रण आपल्याला छान गार होऊ द्यायचं आहे. त्यानंतरच आपण यामध्ये कैरीच्या फोडी घालणार आहोत. आता या गरम तेलातच आपल्याला या प्रकारे साधारण 1.5 किलो हा गूळ मी या प्रकारे किसून घेतलेला आहे, तो घालत आहे. याऐवजी आपण 1 किलो किंवा 1.25 किलो गूळसुद्धा वापरू शकता जर आपल्याला गूळ आवडत नसेल. परंतु खानदेशी लोणचं या प्रकारे आंबट गोडच असतं, त्यामुळे थोडं गुळाचं प्रमाण यामध्ये जास्त असतं आणि गुळामुळे सुद्धा हे लोणचं टिकायला मदत होते. खार पण खूप येतो लोणच्याला, तर आपल्या आवडीनुसार आपण गूळ कमी जास्त नक्कीच घेऊ शकता. आता हा टाकलेला गूळ जसजसा विरघळेल ना तसतसं लोणच्याला पाणी सुटतं, म्हणजे खार येतो आणि पातळसर होतं. आता साधारण अर्धा पाऊण तासाने बघा हे मिश्रण छान गार झालेलं आहे आणि गुळामुळे बघा छान असा लालसर रंग या मिश्रणाला आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहेत. मिश्रण चांगलं गार झाल्यानंतरच आपल्याला कैरीच्या फोडी घालायच्या आहेत, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. तर ही फार महत्त्वाची बाब आहे लोणचं करतानाची, त्यामुळे तुम्ही नेहमीच लक्षात ठेवा. आता ह्या स्वच्छ पुसून घेतलेल्या अगदी पाण्याचा अंश नसलेल्या ह्या कैरीच्या फोडी आपल्याला या मिश्रणामध्ये घालायच्या आहेत. तर जेव्हा आपण कैरी फोडायला घेतल्यात ना त्यावेळेस यामधील ज्या बिया आहेत त्या आपल्याला एकूण एक काढून घ्यायच्या आहेत. एकही बियामध्ये राहायला नको, नाहीतर मग आपलं लोणचं खराब होऊ शकतं. आता या कैरीच्या फोडी आपण या मिश्रणात घालतो आहे आणि थोड्या थोड्या मिश्रणात फोडी घालून या प्रकारे आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर शक्यतोवर आपण मोठंच पातेलं किंवा मोठं ताटच यासाठी वापरावं, म्हणजे आपल्याला छान मिक्स करता येते. तर या प्रकारे आपण थोड्या थोड्याच फोडी मिक्स करून घेत आहोत. आता हे कैरीच्या फोडींचं सर्व मिश्रण मी या टोपल्यामध्ये घालत आहे. शक्यतोवर मोठंच भांडं वापरावं, म्हणजे आपल्याला मिक्स व्यवस्थित करता येते. परंतु इथे माझ्याकडे अवेलेबल नसल्यामुळे मी इथं अगदी मापाचंच टोपलं यासाठी वापरलेलं आहे. आता ह्या फोडी या मिश्रणात व्यवस्थित आपण या प्रकारे थोड्या थोड्या करून मिक्स करून घेत आहोत. बघा आता आपण हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर लोणचं अशा प्रकारे आपल्याला थोडं कोरडं दिसत आहे. तर यातील गूळ थोडा विरघळायचा बाकी आहे. जसजसा गूळ विरघळेल तसतसं लोणच्याला पाणी सुटतं, खार सुटतो आणि छान असं लोणचं तयार होतो. आता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी आपण हे लोणचं बघणार आहोत. तर बघा काल संध्याकाळी आपण लोणच्याचं मिश्रण बनवलं होतं. आज बघा सकाळी लोणचं अशा प्रकारे आपल्याला दिसत आहे. यातील संपूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि लोणच्याला बघा छान असं तेल सुटलेलं आहे. छान असा खार इथे भरपूर तयार झालेला आहे. आता आपण हे लोणचं असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं आपलं या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि लोणचं आपल्याला साधारण दिवसातून 3 वेळा नवीन असताना म्हणजे साधारण 1 महिन्यापर्यंत असंच 3 वेळा मिक्स करत राहायचं आहे. आता आपलं हे लोणचं सध्या स्टीलच्या टोपलीमध्ये आहे. त्यानंतर आपण बरणीमध्ये भरणार आहोत आणि हे लोणचं भरताना आपल्याला बरणीलासुद्धा अगदी गॅसवर आपण एखादा तवा किंवा कढई ठेवावी जी स्वच्छ असेल, धुतलेली असेल, त्यावर आपल्याला हिंग घालायचं आहे आणि बरणीला छान अशी हिंगाची धुरी आतमध्ये द्यायची आहे.
त्यानंतर बरणी अगदी गार झाली, थंड झाली की त्यामध्ये आपल्याला हे लोणचं भरायचं आहे, म्हणजे लोणचं जास्त काळ टिकतं. आणि आता बघा, या प्रकारे आपल्याला लोणच्यावर अशा प्रकारे खार पाणी, आपण तेल याला जे म्हणणार ते असं भरपूर असायला हवं. यामुळे लोणचं भरपूर दिवसांपर्यंत टिकतं आणि लोणच्याला बुरशी अजिबात येत नाही. तुम्हाला कदाचित वाटत असेल की यामध्ये तेल भरपूर झालं, परंतु आपण गूळसुद्धा यामध्ये भरपूर घातलेला आहे, त्यामुळे यामध्ये खार भरपूर तयार झालेला आहे आणि असंच लोणचं चवीला अप्रतिम लागतं. आता हे लोणचं मी बरणीमध्ये भरून घेणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघितला तर आपल्याला छोट्या छोट्या टिप्स यातील समजतील. यामध्ये आपल्याला अगदी प्रमाणानुसार जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे तेवढीच हळद, लाल तिखट, त्यानंतर मीठ, गूळ, तेल हे योग्य प्रमाणात वापरा. आपलं लोणचं 100% खराब होणार नाही. तुम्ही यावर्षी ही recipe नक्की ट्राय करा आणि यापेक्षाही तुम्हाला आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. आपण लोणचं टाकताना लोणच्यासाठी ज्या कैऱ्या आपण वापरणार आहोत त्या मात्र आपण कडक घ्यायला हव्यात. जर त्या थोड्याशा पिवळसर असल्या तर तशा कैऱ्या आतूनसुद्धा पिवळसर असतात, मऊ असतात आणि तशा कैऱ्यांचं लोणचं जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे कैऱ्या आपण फार काळजीपूर्वक घ्या आणि त्यातील मऊ कैऱ्या असतील तर त्या काढून टाका. आणि या कैऱ्या फोडताना आपण यातील बिया काढून टाकल्यात तर त्या जवळपास 250 ग्रॅम बिया तरी असतात. म्हणजे आपल्या ह्या 4.75 किलो फोडींचं हे लोणचं आहे, त्यामध्ये आपण 1.5 किलो तेल, 1.5 किलो गूळ घातला आहे आणि बाकीचे जे जिन्नस आहे ते साधारण 300-325 ग्रॅम आलेले आहेत. तर आपलं असं अशा प्रकारे हे जे लोणचं आहे ते साधारण 7.5 ते 8 किलोपर्यंत भरतं, अगदी खारासहित जर आपण मोजलं तर. तर अशा प्रकारचं हे लोणचं तुम्हीसुद्धा यावर्षी नक्की ट्राय करा. कैऱ्या छान गावरान अशाच घ्या, त्या अजिबात पाणी लागलेल्या नको. त्यानंतर तुम्ही जे मसाले वापरणार ते या प्रकारे भाजूनच घ्या. लोणचं बरणीमध्ये भरताना बरणीला हिंगाची धुरी अवश्य द्या. फार जास्त प्रमाणात वेगवेगळे मसाले घालण्यापेक्षा या प्रकारचे मोजकेच मसाले जरी आपण घातले तरी हे लोणचं खूप टेस्टी बनतं. आणि आपण तेलसुद्धा यामध्ये मोहरीचं वापरू शकता, सूर्यफूलचं किंवा जे तुम्ही खात असाल ते तेल तुम्ही यामध्ये वापरू शकता. परंतु शेंगदाणा तेलामुळे या लोणच्याला फार असा छान असा फ्लेवर येतो आणि सुगंध पण खूप छान येतो. पण आपल्या आवडीनुसार आपण कोणतंही तेल यामध्ये घालू शकता. तर अशा प्रकारची काळजी घेऊन तुम्हीसुद्धा लोणचं बनवा, तर गॅरंटीने तुम्ही हे लोणचं साधारण 2-2.5 वर्षापर्यंत खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. आणि जर आपल्याला या लोणच्यासाठी तेल कमी वापरायचं असेल तर तुम्ही मिठाचं प्रमाण आणखी थोडं वाढवा, म्हणजे लोणच्याला भरपूर खार सुटेल आणि या फोडी त्यामध्ये त्या खाराच्या पाण्यामध्ये बुडलेल्या राहतील. म्हणजे आपल्याला एकच काळजी घ्यायची आहे की ह्या फोडी या खारामध्ये बुडलेल्याच हव्यात. जर खाराच्या वरती फोडी असल्या तर त्याला बुरशी येऊ शकते.
परंतु आपण या प्रकारे जर दिवसातून साधारण 3 वेळा लोणचं स्वच्छ चमच्याने साधारण 1 महिन्यापर्यंत हलवत ठेवलं तर लोणच्यामध्ये हवासुद्धा जाते आणि मग त्याला बुरशीसुद्धा येत नाही. आणि 1 महिन्यानंतर मात्र आपण काही दिवस 2 वेळा लोणचं हलवावं. त्यानंतर आपण लोणचं छान मुरलं की 1 वेळासुद्धा हलवलं तरी चालतं. काही दिवसांनी नंतर आपण लोणच्याला छान चमचा नाही हलवलं तरीसुद्धा काही हरकत नाही, असं लोणचंसुद्धा पुढे टिकतं. तर अशा प्रकारच्या ह्या सर्व टिप्स, ही सांगितलेली काळजी तुम्ही घ्या, तुमचंसुद्धा लोणचं अगदी 2 वर्षापेक्षा जास्त काळ टिकेल हे मी 100% खात्रीने तुम्हाला सांगते. दरवर्षी मी याच पद्धतीने लोणचे बनवते. माझं लोणचं साधारण 2 ते 3 वर्षापर्यंत, म्हणजे जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ते टिकून राहतं. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की ट्राय करा, बनवून बघा. आणि recipe आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच पुढील रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त रेसिपीमध्ये. धन्यवाद.